बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरील खड्ड्यावर काढली रांगोळी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने अनोखे आंदोलन. बेळगाव वेंगुर्ले रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले आहेत. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने त्यावर रांगोळी काढून शासनाच्या डोळ्यात अंजन घातले. संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली शनिवारपासून सुरू असलेल्या या खड्डे महोत्सवातून चिमटा काढल्याची चर्चा तालुक्यात दिवसभर सुरू होती. शनिवारी खड्डे सजावट महोत्सव स्पर्धेचे उद्घाटन उद्योजक शामराव बेनके यांनी केले. अध्यक्षस्थानी शिनोळीचे सरपंच गणपत कांबळे होते. यावेळी प्राध्यापक दीपक पाटील म्हणाले, बेळगाव वेंगुर्ले हा रस्ता तालुक्याची जीवनवाहिनी असून दुरावस्थेमुळे आतापर्यंत 520 जणांना अपघातात जीव गमवावा लागला आहे. याला शासनाचे दुर्लक्ष जबाबदार असून त्याकडे लोकप्रतिनिधी व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा महोत्सव आयोजित करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तत्पूर्वी शनिवारी झालेल्या रांगोळी स्पर्धेत 50 महिलांनी सहभाग घेतला होता. यामध्ये कडलगे खुर्देतील संयोगिता महिला बचत गटाने प्रथम क्रमांक, ढोलगरवाडी येथील श्री सातेरी महिला बचत गट द्वितीय, तर शिनोळी येथील विघ्नेश मंडळाने तृतीय क्रमांक मिळविला. उद्योजक महादेव तुपारे व मान्यवरांच्या हस्ते रस्त्यावरच बक्षीस वितरण करण्यात आले. प्रास्ताविक विजय भांदुर्गे यांनी केले. यावेळी वसंत पाटील, श्रीनाथ माडोलकर, विठ्ठल गवसेकर, दिलीप पाटील, पांडुरंग पाटील, वामन खांडेकर, अर्जुन पाटील, इंदिरा जाधव, के.जी. पाटील उपस्थित होते. गावडू बागिलगेकर यांनी आभार मानले.